नमस्कार. आता आकाशला कळून चुकलेलं असतं की हा अभिजितच आहे म्हणून, पण हा अभिजित आहे तर हा असं विसरल्याचं नाटक का करतोय? नक्कीच याची परीक्षा घेतली पाहिजे. आणि आकाश त्याची परीक्षा घेतो आणि आता आकाशला कळून चुकतं की हा अभिजितच आहे. आकाशला अभिजितचा खूप राग येतो. आकाश अभिजितला म्हणतो, का खोटं बोललास, का आम्हाला फसवलंस? तू अभिजित आहेस आम्हाला माहीत आहे, तरीसुद्धा तू एवढे दिवस कुठे होतास आणि जिवंत होतास तर समोर का आला नाहीस? तू मेलाच नव्हतास तरी मला तुला मारल्याच्या आरोपाखाली मला अटक झाली होती. का का असा वागलास? तू भाऊ होतास ना माझा, मग वैऱ्यासारखा का वागलास? का तू असं केलंस? तू आता माझ्या घरात राहू शकत नाहीस, कारण असला माणूस माझा भाऊ असूच शकत नाही. जो भावाला त्रास देणारा हा भाऊ कसा असू शकतो? आत्ताच्या आत्ता चालता हो, तुझा आणि आमचा काही संबंध नाही. आकाश अभिला धक्के मारत घराबाहेर काढत असतो. तेव्हा अभि म्हणतो, हात जोडतो आणि आकाशच्या पाया पडतो आणि म्हणतो, आकाश मला माफ कर, माझं चुकलं. अरे मी असं नको करायला पाहिजे होतं, पण मी हे का केलं एकदा ऐकून घे. हे सगळं मी रागिणी पटवर्धनमुळे केलं आहे. अरे जेव्हा तुझी आणि माझी हाणामारी झाली, मी पडलो तेव्हा मी मेलो नव्हतो, मी जिवंत होतो. पण तेवढ्यात तिथे रागिणी पटवर्धन आली आणि तिने मला मारलं. तिच्या पदराने तिने माझ्या नरडेचा घोट घेतला. ते ऐकून आकाशला धक्का बसतो. आकाश म्हणतो, खोटं बोलतोयस तू. तेव्हा अभिजित म्हणतो, नाही नाही आकाश, मी खरं बोलतोय. अरे मी जिवंत होतो. आईला म्हणालो, आई आई मला हॉस्पिटलमध्ये घेऊन जा, मला जगायचं आहे, मला मरायचं नाही आहे, माझा जीव वाचव. तेव्हा रागिणी पटवर्धन काय म्हणाली माहीत आहे तुला? रागिणी पटवर्धन म्हणाली, तू आता जिवंत राहून माझा काय फायदा आहे? तू जर मेलास तर तुला मारल्याच्या आरोपाखाली मी आकाशभूमीला आतमध्ये टाकू शकते. ते जेलमध्ये सडतील आणि मी एकटी महाजन कुटुंबाची आणि प्रॉपर्टीची मालकीण बनेन. सगळी महाजन कंपनी माझ्या ताब्यात येईल. त्यामुळे तुला जिवंत राहून काहीच फायदा नाही आहे, तुला मरावंच लागेल. असं म्हणून तिने मला मारलं. पण माझं नशीब बलवत तर तिथे एक माणूस आला आणि त्याने माझा जीव वाचवला. अरे मला रागिणी पटवर्धनचा सूड घ्यायचा आहे, म्हणूनच मी इथे आलो आहे. आता ते सगळं ऐकून आकाशच्या पायाखालची जमीन सरकते. आकाश तसाच तडातडा रागिणीकडे जातो आणि म्हणतो, रागिणी पटवर्धन, अगं जे तू नाटक केलंस, मला आत टाकलंस, नंतर बाहेर काढलंस, असं सगळं नाटक केलं, पण तुला माहीत होतं की मी हे केलेलं नाही आहे, तरीसुद्धा तू माझ्यावर आळ घातलास. का असं केलंस? आणि स्वतःच्याच मुलाला तू का मारलंस? मला आता कळून चुकलेलं आहे की तू अभिजितला मारलेलं आहेस. ते ऐकून आता रागिणीच्या पायाखालची जमीन सरकते. रागिणी हादरते आणि विचार करते, याला कसं समजलं? या कालच्या आलेल्या अभिजितने तर याला सांगितलं नाही ना?
जर याने सांगितलं असेल तर हा खरंच माझा अभिजित आहे, मग याने याला का सांगितलं असेल असा विचार रागिणी करत असते. तेव्हा भूमी म्हणते, आकाश आता या बाईला तू पोलिसांच्या ताब्यात दे. अरे तिने तुझ्या सुडापोटी हे केलं आहे, ती फक्त आणि फक्त प्रॉपर्टीची लालची बाई आहे, तिला तुझ्यावर काहीच प्रेम नाही आहे, तिला फक्त आणि फक्त ही प्रॉपर्टी, ही महाजन कंपनी, या घराची मालकी हक्क हवा आहे, त्यामुळे तू या बाईला आत्ताच्या आत्ता पोलिसांच्या ताब्यात दे. तेव्हा रागिणी घाबरते आणि आकाशचे पाय धरते आणि म्हणते, आकाश, आकाश माझं चुकलं, मला माफ कर. आकाश म्हणतो, नाही, आता तुला रागिणी पटवर्धन माफी नाही. तर आता आकाश रागिणीला काय शिक्षा देणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.